दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की solapurloksabha मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार pranitishinde यांनी आज pandharpur शहराचा दौरा केला. होळकरवाडा येथे कॉरिडॉर विरोधात एक नागरिकांनी संवाद मीटिंग बैठक बोलली होती, त्याला त्यांनी हजेरी लावली. यावेळी अनेक नागरिकांनी त्यांच्याकडे तक्रार केली की तुमच्या मीटिंगला जाऊ नका म्हणून आमच्यावर तुमच्या विरोधकांनी दबाव आणला, सत्ताधारी पक्षांनी दबाव आणला होता, मात्र आम्ही आलो. यावेळी पाण्याच्या समस्या असतील, कॉरिडॉर विषयी अनेक समस्या नागरिकांनी pranitishinde यांच्या कानावर घातल्या. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की या कॉरिडॉरला स्वर्गीय भारतनाना भालके जेव्हा होते आमदार पंढरपूरचे तेव्हा त्यांनी विरोध केला होता, आमचाही त्याला विरोधच आहे. पहा pranitishinde काय म्हणाले ते.
झालं पाहिजे.
तुम्ही अनाऊन्स मेसेज सुरू झाले की एनटी मेसेज सुरू झाले, कोणी मिटिंगला जाऊ नये, काय तुम्ही आपल्याला विचारा.
त्यांच्याकडे त्याच्याशिवाय दुसरं काय आहे?
सगळे जाऊन जायचं चालू आहे.
दबाव यंत्रणा चालू.
प्रत्येक वेळेला प्रत्येकाला आराखडा वेगळा दाखवला, आम्हाला एक दाखवता, शासनाने वेगळा, सोलापूर एक दाखवला, त्यांनी दुसरा एक आराखडा वेगळा दाखवला.
एवढं फसवा फसवीचं.
पाणी
शांत बसा की.
वारंवार तक्रार देतो आम्ही नगरपालिकेला, पाटबंधाऱ्याला, काही दखल घेत नाही.
काही दखल
भाविकाला यादी
कायम चालू आहे.
नानांचा उल्लेख या ठिकाणी केला की नानांनी त्यावेळेस कॉरिडॉरच्या विरोधात संघर्ष केलेला, पण आपण त्यांचा संघर्ष तो वाया जाऊ देणार नाही आणि आम्ही सगळे खंबीरपणे तुमच्या सोबत आहोत. पण परिवर्तन अटल आहे, परिवर्तन घडवून आणणं हे अतिशय महत्त्वाचं आहे जर आपल्याला कॉरिडॉर नको येतो. कारण का तुम्हीच आता तुमच्या बोलण्यामध्ये आलं की जे सत्ताधारी आहेत ते कॉरिडॉर करण्याच्या पक्षात आहे, म्हणून आपल्याला सत्ता बदलशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे, एवढं या ठिकाणी सांगते आणि आपण सगळे आलात त्याबद्दल मनापासून.